हो हो, तू खाणार का? Solapuri huggi किंवा आपण ज्याला gavachi kheer म्हणतो त्यासाठी लागणारे हे सडवलेले जे जोड गहू आहेत ते इथं मी घेतलेले आहेत. हे डायरेक्ट मार्केटमध्ये अवेलेबल असतात. इथं मी दो या वाटीच्या मापाने दोन वाटी गहू घेतलेले आहेत. आता आपण हे स्वच्छ धुवून घेणार आहोत दोन तीन वेळेस पाण्यामध्ये. हे मी मार्केटमधून डायरेक्ट आणलेले आहेत. हा जर प्रकार आपल्याला घरी करायचा असेल तर जे आपल्याकडे गहू अवेलेबल आहेत घरी त्याला थोडंसं हातपाणी लावायचं आणि मिक्सरमध्ये अगदीच एकदा दोनदा कमी जास्त करून घ्यायचं आहे. खूप बारीक अशी पूड वगैरे करायची नाही, असंच ओबडधोबड ठेवायचं आहे. आणि त्यानंतर अगदी अर्धा ते एक तास कापडावर पसरून घ्यायचं आहे. तर आता इथं आपण हे गहू धुवून घेतलेले आहेत. हे जे पाणी उरलेलं आहे ते आपण धुवून घेतलेलं गव्हाचं पाणी आपण झाडांना देखील घालू शकतो. इथं मी पाणी उकळून घेतलेलं आहे. तर याच वाटीच्या मापाने आपण एका वाटीसाठी तीन वाटी पाणी घेतलेलं आहे. तर इथं आपण दोन वाट्या गहू घेतले होते, त्या हिशोबाने मी इथं पाणी घेतलेलं आहे. हे पूर्ण उकळलेलं पाणी आहे. आता आपण त्यामध्ये धुतलेले गहू घालणार आहोत. आणि हे गहू आपल्याला जवळजवळ सात ते आठ तास किंवा आपण रात्री जरी भिजवले तरी रात्रभर हे भिजवून ठेवायचे आहेत. छान असे फुलून येतात ते गरम पाण्यामध्ये भिजवले तर. आता आपण हे झाकून ठेवूयात सात ते आठ तासासाठी. हे बघा, सात आठ तास झालेले आहेत. किती छान फुललाय बघा गहू आपला. हे बघा, हाताने बारीक केल्यावर पण मऊ होतोय, मस्त फुललाय. आता आपण काय करूया, हे कुकरमध्ये घेऊयात. आहे तसंच हे पाणी वापरायचं आहे आपल्याला, त्यामुळे हे सगळं घ्यायचं आहे कुकरमध्ये आणि वर अजून जास्त पाणी लागणार आहे आपल्याला. आता मी आणखीन एक तांब्या पाणी यामध्ये घालतेय. तर सुरुवातीला आपण एक वाटीसाठी तीन वाटी पाणी, असं दोन वाट्यांसाठी सहा वाटी पाणी घेतलं होतं आणि वर एक तांब्या पाणी आता आपण यामध्ये घातलेलं आहे. आणखीन आता आपण दोन चमचे तूप घालणार आहोत. तूप घालण्याचं कारण हेच की खीर अशी मऊसूत छान शिजते. आता आपण हे मिक्स करून घेऊयात. पाच शिट्ट्या घ्यायच्या आहेत मोठ्या गॅसवर आणि बारीक गॅस करून एक दोन ते तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. पाच शिट्ट्या मोठ्या गॅसवर आणि बारीक गॅस करून दोन ते तीन शिट्ट्या. कुकर आपला थंड झालेला आहे. आता तुम्ही बघू शकता, हे बघा किती मऊ झालेली आहे बघा, मस्त. थोडंसं आपण हँड मिक्सी फिरवून घेऊयात आता. हे बघा, साधारण हलवल्यावर अशी दिसते. आता आपल्याला आणखीन थोडंसं पाणी लागणार आहे. मी गरम करायला एक वाटीभर पाणी ठेवलेलं आहे. आता आपण हे हँड मिक्सनी फिरवून घेऊया.
मस्त अशी बारीक करून घेतलेली आहे. खूप जास्त गाळ पण नाही करायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता खाली पण अशी लागलेली नाही आहे कुकरला, व्यवस्थित पाणी घातल्यामुळं. आता आपण यामध्ये ड्रायफ्रूट्स वगैरे घालूयात. वेलची पूड साधारण एक ते दीड चमचा वेलची पूड घ्यायची आहे. सुंठ एक चमचे सुंठ पूड, जायफळ, खसखस घालायची आहे, साधारण एक दीड चमचा खसखस लागेल. आणि ड्रायफ्रूट्समध्ये इथं मनुके घेतलेले आहेत. मनुके ऑप्शनल आहेत, आवडत असतील तर घालू शकतो. त्यानंतर इथं काजू आणि बदाम ओबडधोबड असे बारीक करून घेतलेले आहेत. गूळ घेतलेला आहे. तर आपण ज्या वाटीने गहू घेतला होता त्याच वाटीने इथं मी अडीच ते पावणे तीन वाट्या गूळ घेतलेला आहे. आता आपण हा यामध्ये घालूयात. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि आपल्याला गॅसवर आता हे शिजवून घ्यायचं आहे साधारण दहा ते पंधरा मिनटं. त्याआधी मी याच्यामध्ये पाणी घालणार आहे. अगदी एक वाटीभरच पाणी मी गरम करून घेतलेलं आहे. अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. थोडंसं आपण ह्या रवीवर पण घालूयात. आता हे व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. हे बघा, आता एक दहा ते पंधरा मिनटं आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता ह्याचं घट्टसरपणा किती आहे. आणि आता गरम केल्यामुळे गूळ पण थोडासा वितळेल, त्यामुळे आपण मगाशी मी सांगितल्याप्रमाणे एक वाटी पाणी गरम करून घेतलं होतं, पण त्यातलं मी अर्धी वाटीच पाणी यामध्ये घातलेलं आहे. आता आपण हे शिजू देऊयात आणि मध्ये मध्ये याला हलवायचं आहे जेणेकरून खालून करपू नये. हे बघा, आता आपण थोडंसं जे अर्धी वाटी पाणी राहिलं होतं ते घालूयात, जेणेकरून दुसऱ्या दिवशी ही खीर खाताना घट्टसर होणार नाही लगेच. हो हो, तू खाणार का? मस्तपैकी याच्यावर तूप घालायचंय आणि आता आपण हे ओजस्वीला टेस्ट करायला देऊयात.
कशी झाली ओजस्वी? आवडली तुला? ही खीर दोन ते तीन दिवस सहज राहते आणि दुसऱ्या दिवशी देखील याची चव अगदी अप्रतिम लागते. आणि जर समजा ही खीर घट्टसर वाटली तर यामध्ये थोडंसं दूध गरम करून घालायचं आहे आणि तूप देखील घालायचं आहे. आज या खिरीमध्ये आपण गूळ वापरलेला आहे पूर्णपणे, तर यामध्ये आपण पूर्णपणे साखर देखील वापरू शकता किंवा अर्ध गूळ आणि अर्धी साखर देखील वापरू शकता, पण शक्यतो गुळाने छान चव येते, त्यामुळे गूळच वापरून ही खीर नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, कॉमेंट, शेअर करायला विसरू नका आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी आणि माझी कन्या काय फीडबॅक देते ते बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.